काय वावसा आहे? आता इथं कुवर वावसा घालायचा आहे.
आम्ही सकाळी मुंबईवरून आलो, म्हणजे 5 वाजता निघालेलो. घरी येईपर्यंत वाजले, किती वाजले? ओ, टाइमपास करत करत आम्ही आलो, 1:30 वाजता पोचलो घरामध्ये. त्याच्यानंतर झोपलो.
त्याच्या आधी आपण मानगावला गेलतो.
त्याच्या आधी माणगावला गेलेलो, म्हणजे माणगावला 10:30च्या आसपासमध्ये पोचलेलो.
10 वाजता पोचलो.
10 वाजता पोचलो. त्याच्यानंतर जेवलो वगैरे आणि मग त्याच्यानंतर देवाच्या पाया पडून आम्ही तिथून निघालो जेवण वगैरे. नंतर इथून माझ्या बहिणीकडे गेलेलो माणगावला.
कोणाकडे गेलेलो ते सांगा.
त्याच्यानंतर आम्ही पोलादपूरला आलो, माझ्या गावी आलो. घरी बॅग वगैरे ठेवली, त्याच्यानंतर झोपलो.
आंघोळ करून
आंघोळ करून झोपलो, आंघोळ करूनच झोपलो ना.
तुम्हाला आंघोळ करून.
हां, नाही, नंतर झोपलो. नंतर मग संध्याकाळी उठलो.
उठलो नाही, जबरदस्तीने उठवलं.
ते नाही, हां, उठलो आणि त्याच्यानंतर आईला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरकडे घेऊन गेलो आणि आणि डॉक्टरच नव्हता.
डॉक्टरच गायब.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरला शोधायला पोलादपूरला गेलो. पोलादपूरला गेलो तर डॉक्टर परत इकडे मागं आला. मग परत आम्ही मागं आलो. मग शेवटी भेटला. मग तिथून येताना
ते आईला एक मोठा घोड्याचं इंजेक्शन दिलं. आईने घरात येऊन रपारप कामं करून टाकली.
मग आईला पॉवर एनर्जीवर इंजेक्शन दिलं. आई घरी येऊन कामं करायला लागली. आणि त्याच्यानंतर डॉक्टरकडून निघालो तेव्हा आम्ही ना वडापाव वगैरे खायला थांबलेलो, पण वडापाव नव्हते.
आता दवाखान्यात.
मग त्याच्याकडे भेटले फक्त कटलेट्स भेटले. मग आम्ही कटलेट्स खाल्ले असेच विदाऊट पावचे. कटलेट्स पावासोबत नाही खात ना.
कटलेसमध्येच पाव इन्क्लूड असतो. पावामध्ये ती भाजी.
तेच मग आम्ही नाही खाल्लं, मग आम्ही फक्त कटलेट्स खाल्लं आणि तिथून निघालो. आणि मग पप्प्याला 2 हत्तीचाप, ओमछाप, 2 ओमपुडी आणि 2 विमलपुडी घेतली.
ओमपुरी. ओमपुरी.
आणि मग तिथून आम्ही घरी आलो. घरी आलो, जेवलो वगैरे आणि आता आम्ही बसलेलो. तर ह्या मागाड मेहंदी काढायला बसला. मी तुम्हाला दाखवतो. ही काढते मेहंदी आणि हे आहे माकड. इकडे बघ माकड. हे माकड हे करते मेहंदी. आणि आता मस्त की इकडे गावाला सन्नाटा आहे बघा.
माझ्यासारखं विंडो.
आणि हे आहे घर. आणि हा आहे मी स्वतः अविनाश तानाजी बावलेकर.
संध्याकाळ.
चला, हा ब्लॉग इथंच संपवतो. तुमचा निरोप घेतो मी आणि झोपतो.
राम राम मंडळी.
राम राम, शुभरात्री, बाय.